नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो या 3 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हेच बघणार आहोत की त्या कोणत्या 3 योजनेचे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हेक्टरी रुपये किती होणार आहेत जमा, याचबरोबर कोणत्या दिवशी होणार आहेत, याच्या संदर्भात जिल्हा निहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे आणि पहिलं अपडेट आहे अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात. ज्या ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आणि जवळपास राज्यातील सर्व जिल्ह्याचं नुकसान झालेलं होतं आणि सर्व जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये, ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 33 लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11,65,000 रुपये, रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 4 हजार रुपये, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 16,64,000 रुपये, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 79 लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4 कोटी 95 लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 18 कोटी 15 लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 82 कोटी 48 लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25,64,000 रुपये, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी 11 लाख रुपये, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,33,000 रुपये, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपये, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख रुपये, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 35,19,000 रुपये 91,000 रुपये, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4,29,000 रुपये, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 8 कोटी 80 लाख रुपये, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपये, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 69,35,000 रुपये, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,23,000 रुपये, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 32 कोटी 68 लाख रुपये, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 23,18,000 रुपये, गोंदिया जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार शेतकऱ्यांना 20 कोटी 54 लाख, दुसऱ्या प्रस्तावानुसार जवळपास 36 कोटी 20 लाख आणि दोन्ही मिळून दोन्ही प्रस्तावानुसार 56 कोटी 74 लाख रुपये या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी 78 लाख रुपये या 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसानं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे या शेतकऱ्यांना मदत वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरी योजना म्हणजे मित्रांनो, खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा प्राप्त झालेला नाही 25% अग्रिम व ज्या ज्या शेतकऱ्यांना 75%च्या प्रतीक्षेत जे जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. खरीप हंगाम 2023चा पीक विमा राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जमा होणार आहे. 34 जिल्ह्यामध्ये 2069,34,69,958 रुपयाचं वितरण हे 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा काढलेला होता, पीक विमा आपला उतरवलेला होता, त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 247,40,50,455 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, चोलामंडलम MS general insurance कंपनीच्या माध्यमातून 98,99,55,849 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 402,48,89,944 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 370,76,22,241 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून 305,88,13,660 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून 300,14,13,845 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 53,41,41,102 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 155,99,44,346 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. Universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 134,24,134,24,38,516 रुपयाचं वितरण एकंदरीत केलं जाणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, ही दुसरी योजना खरीप हंगाम 2023च्या पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून उतरवलेला होता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय 15 फेब्रुवारी 2024 रोजी महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून या निर्णयानुसार राज्य सरकार राज्य हिस्सा अनुदान दुसरा टप्पा 2069,34,69,958 रुपयाच्या वितरणाला राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन या नऊ विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आणि आता ही नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही रक्कम पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये गेल्या वर्षी या वर्षीचा खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आता ही झाली दुसरी योजना आणि तिसरी आणि महत्त्वाकांक्षी महत्त्वाची योजना तिसरी योजना PM किसान व नमो शेतकरी योजना. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की देशाचे केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुद्धा तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत PM किसान योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024ला येणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजेच दुसरा व तिसरा हप्ता येणार आहेत. कारण की मित्रांनो, या दोन्ही हप्त्याचा कालावधी संपलेला आहे आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या निवडणुकीच्या ज्या काही आचारसंहिता लागते त्याच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते 28 फेब्रुवारीला येणार आहेत. याचबरोबर PM किसानचा 16वा सुद्धा हप्ता 28 फेब्रुवारीला येणार आहे. त्यामुळे दोन्ही हप्ते तिन्ही हप्ते 28 फेब्रुवारी 2024ला म्हणजे 6,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती PM किसान व नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून येणार आहे. DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार असल्याची माहिती केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता 1792 कोटी रुपये मंजुरी देण्यात आलेली आहे व तिसऱ्या हप्त्याकरिता 2000 कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून 23 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही राज्यातील पात्र शेतकरी होते, PM नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी राज्यातील 85 लाख पात्र शेतकरी होते, परंतु 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून एक विशेष मोहीम राबवण्यात आलेली होती आणि या विशेष मोहिमेअंतर्गत जे काही लाभार्थी लँड सीडिंग असेल, याचबरोबर eKYC असेल, याचबरोबर आधार सीडिंग यामुळे अपात्र होत होते, त्यांना पात्र करून जवळपास राज्यातील PM व नमो शेतकरी योजनेची पात्र शेतकरी संख्या वाढलेली आहे. त्याच्यामध्ये 85 लाखाहून 5 लाख शेतकरी संख्या वाढलेली आहे, म्हणजेच 90 लाख पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यावरती येणारा पुढील PM किसानचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत आपली eKYC केलेली नाही किंवा कुणी काही प्रॉब्लेम असेल तर आता काही ते दुरुस्त होणे शक्य नाही, कारण की तारीख निघून गेलेली आहे. त्यामुळे शेवटची संधी होती 21 फेब्रुवारीची आणि इथून पुढचे ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे हप्ते हमेशासाठी बंद होणार, ज्यांचे व्यवस्थित आहेत त्यांचे पैसे पुढे चालू राहणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तिन्ही योजना, PM किसान योजना, पीक विमा योजना व अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.